नमस्कार, मी सावित्री बोलते. माझा जन्म 3 जानेवारी 1831 साली सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. माझा विवाह वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. त्यांनीच मला लिहायला व वाचायला शिकवले. आता मी मुलींना शिकवू लागली व कविता लिहू लागली. तुम्हाला माझी कविता ऐकायची आहे? ऐका. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनी चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? दे रे हरी पलंगा काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार नाही, त्यास मानव म्हणावे का? त्या वाईल काम करीत राही, ऐतो बाहा खात राही, पशुपक्षात ऐसे नाही, त्यास मानव म्हणावे का? त्यास मानव म्हणावे का? त्यास मानव म्हणावे का? धन्यवाद.